मला कैरी नको ना, यांचं नसते काढायचं.
देवाचा जे ताव.
तय देवाचे ते तय देव.
ते तिरुपतीची होती.
नसते मावशीला विचारते नसते यांचं.
चुप चुप, तुम्हाला माहीत नाही.
आता कशी
बोलवल्या काय बसून?
गेल्या याच्या काय
ती बाबा बनली लगेच.
आता नाश्ता करता का आम्ही रिक्षेचा.
अरे मला डोळ्याचे पाणी. ए अवधूत.
आता काय अक्कलकोटला आलो ना आपण. बघ इकडे.
घेऊन
गाईस, आम्ही चाललोय आता. आता आहोत आम्ही अक्कलकोटमध्ये आणि चाललो महाराजांचे दर्शन घ्यायला. चला तुम्ही पण.
लॉक केलं ना?
चला.
काय?
चला, आता अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी चाललो आपण. थोडा जरा रेस्ट केले. आमची गाडी आता रिक्षा बोलवली आम्ही. स्वामींच्या दर्शनासाठी चाललो आम्ही अक्कलकोटला ना. आता आता कुठे जायचं?
मंदिर, समाधी मठ, खंडोबा मंदिर, अजून कुठलं ग?
कुठं कुठे जायचं भाऊ? ठीक आहे.
आपलं मंदिरात पहिलं हे दर्शन घेऊ. हां, बालप्पा महाराजांचं पण याच्यात समाधी आपल्या गुरुमठ आणि खंडोबा आणि नंतर समाधी मठाचं थोडंसं समाधी मठात जरा आरती करायची आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही असं बोलता आम्हाला, मग तिथून समाधी मठावर जायला आणि 8ला आरती असते ना शंकरपुरीची. हां, त्यांना भेटतो जरा.
9 वाजता संपेल आरती.
आणि तेव्हा जेवू, जेवायला जेवू आणि मग निघू. फोन करेन, तुमचा नंबर पण आहे, योगेश भाऊ करेन.
चालेल.
हे त्यांचा नंबर घेतो ना, द्या ना नंबर.
चला ए, बसा सगळी. याला डिकीन टाकले. चला चला, एक एक जण बसा. बस.
तिकडनं एंट्री मध्ये होईल का?
होते होते, म्हणजे काहीच करते चालू आहे दरवाजा.
नाही तर इथं पण सोडलं, मुरलीधरच्या समोर सोडलं तरी चालेल.
नाही तर तुम्हाला काय करू, फिरून फिरून पाठवते दादा.
अक्कलकोट मंदिरात चाललोय.
अच्छा, असं आहे का?
सोडलं ना अनेक गेट तुम्ही बाहेर पडणार.
बघा, रिक्षा रिक्षा बोलवल्या आम्ही.
अच्छा, असं इकडं.
हा, इकडनं शॉर्टकट आपले अक्कलकोट लोकांसाठी गेट
नको यार, नाही
चावी पडली.
आहे.
हां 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 नाही, माहिती आहे ना, आतमध्ये स्वामी होते तेव्हा आता काय ती बात वेगळी होती.
एकच आहे ना? एकच आहे ना? नाही पडली ती बरोबर, मला लक्षात नाही.
आता सगळंच बदल इकडं.
नक्की नाही एकच आहे. हो, चला चला, ए पटापट चला.
बघ, दुसरा दे दादा, क्रॅक झाला ना त्याच्यात, बघ ना, ह्यो आहे का?
नारळ घेतात देवासाठी, हार नारळ.
घे, ठेव पिशवी. क्रॅक नाही.
घे.
घेतला?
घे, किती? दोन नारळ घे. नारळच घेतलाय ना फक्त तो?
नाही, मी नाही घेतली, मी देईन माझं. ती कार कशी?
त्यानेच
जैन गपचूप कर.
काही नाही बोलणार ये जा.
श्री श्री स्वामी समर्थ. हा वटवृक्ष.
अहो पायाला काय फिरण्या पडायचं
हा वटवृक्ष. आपण मंदिरात आल्यावर स्वामींच्या त्याला.